आपण पाहत आहात Satyadarshan.
रोहित पवारांची ईडी चौकशी सुरू. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार चौकशीसाठी ईडी कार्यालयात पोहोचले पोहोचले आहेत. त्यांनी त्यापूर्वी मीडियाशी बोलताना आपण ईडीला सर्व प्रकारे सहकार्य करणार असल्याचं सांगितलं. विधानभवन इथं जाऊन रोहित पवार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढं नतमस्तक झाले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात भेट घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे यांच्यासोबत ईडी कार्यालयाकडं रोहित पवार रवाना झाले असून त्यांची ईडी चौकशी सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रोहित पवार यांना आज ईडीच्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी बोलावलं आहे. याबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी मानसिक तयारी केली असून ते जे बोलतात तसं करावं लागेल. चूक केलं नसेल तर घाबरायचं कारण नाही. चौकशीनंतर पुन्हा शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली कामाला लागेल.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.